तुम्हाला आठवत असेल तर.
लक्षा सेम नाटक म्हणा, सिनेमा म्हणा, सेम.
तुम्ही दोघांनी एकत्र किती नाटकं केलेली आहेत आणि सिनेमे?
आम्ही नाटकं टुरटूर केलं, उचल बांगडी केलं, टुरटूर होता, टुरटूर होता.
टूरटूरमध्ये पण तुम्ही होता. तेव्हा ते नवीन होते ना टूरटूर, त्यांचं पहिलं असं.
हां, आम्ही सगळेच ना.
हां हां.
जस्ट स्टार झाला होता, ब सिनेमा आला होता ना धूमधडाका, त्यानंतर स्टार झाला.
धूमधडाका. हां.
एटी एटी फोर एटी फोरला वगैरे स्टार झाला एका वर्षाने.
हं, हं.
आणि त्या त्याचवेळी आम्ही आलो. सिनेमे जवळजवळ बारा पंधरा सिनेमे एकत्र आम्ही केले.
हो.
हो. आणि एक एक एपिसोड मी डिरेक्ट केला, लक्ष होता आणि तो एपिसोड मी डिरेक्ट केला होता. तो पन्नासावा एपिसोड होता, कॉमेडी डॉट कॉम झीला, झी मराठीला, तर त्यात तुम्ही डिरेक्ट केला होता.
हं. कुठला? ओ. हं, हं.
पन्नासावा एपिसोड मी लक्षाला मी घेतला होता.
हं, हं, हं.
तर ते एक कम्प्लिशन वाटलं मला.
हं.
ज्यांच्याकडे शिकत शिकत आलो त्याला पण डिरेक्ट करतो आहे, बरं वाटतं.
हं, हं.
आज ज्यांच्याकडे शिकत शिकत आलो ashok saraf, त्यामुळे सिनेमा केला, बरं वाटतं. कम्प्लिशन कंप्लीट कधीच होत नाही, पण एक बरं वाटतं, काहीतरी आपण अचीव केलं बाबा.
बरोबर. <clears throat>
लक्षा म्हणजे पोसणं ते सोडत आज कोणी सांगेल आमच्या वेळची तो पोसायचा दुकान आहे आम्हाला. आम्हाला का म्हणून जेवायला मिळायचं नाही असं काही नव्हतं, पण सेटवर ग सेटवर तर घर आमच्याकडून जेवण यायचं नाही, <clears throat> याच्या घरून जेवण यायचं.
हं.
किती आहेत?
हं.
नऊ जण, दहा जण, बारा जण, सगळ्यांचं जेवण आहे. मग कोळंबी, मग चिकन, मग मटण, सगळं गरम गरम चपाती, वरण भात, तूप.
वाह, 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 वाह! <laughs>
अरे जेवल्यानंतर पहिली पंधरा मिनिटं डोळेच उघडायचे नाही.
हं. <laughs>
कसं वरण भात तूप खाऊन डोळे उघडणार आहेत शूटिंग करायला, डोळेच नाही उघडायचे.
बरोबर.
पण मजा आम्ही करायचो ना. आम्ही टुरटूरच्या वेळी नाही माझी जी काय मजा केली ना, सगळे एकत्र होतो ना, सगळे नग, सगळे महाभाग आम्ही एकत्र होतो.
हं. हं.
हा प्रत्येकजण ग्रेट कॉमेडियन होता. विजय कदम, विजय चव्हाण, चेतन दळवी, दीपक शिर्के, सुधीर जोशी, laxmikant berde,
हो. सगळेच एकापेक्षा एक मातब्बर.
एकापेक्षा एक, विजय केंकरे, काय मी वेगळं. आणि ते एकत्र येऊन प्रत्येकाचे गप्पा आणि गोंधळ आणि देवा देवा देवा.
यातील बरेच जण आत्ता आपल्याला सोडून गेलेत. म्हणजे तुम्ही नावही घेतलीत आता.
हो हो, विजय कदम, विजय चव्हाण, सतीश तारे,
विजय कदम आहेत, विजय चव्हाण आहेत, सतीश तारे आहेत, नंतर अ, अतुल परचुरे आहे.
सुधीर जोशी, अतुल परचुरे,
अ, त्यामुळे मला अ, प्रदीप पटवर्धन आहे.
प्रदीप पटवर्धन, तो पण होता.
इतके म्हणजे इतके सगळे हे ना, आणि असं म्हणतात की अ, मराठी रंगभूमी आणि सिनेमांची शान होते हे सगळे, कारण दोन्हीकडे त्यांनी आपलं अ, हे नाणं खणखणीत वाजवलं होतं.
अगं बघ ना तू, हो अगं तू मराठी सिनेमा आता आहेत आपली नवीन मुलं चांगलं करतात, पण आत्ता अजूनही मराठी सिनेमा म्हटलं की ashok saraf आणि लक्ष्मण बेर्डेचेच सिनेमे.
हो, हो, हो.
आजच्या पिढीलाही तेच माहिती आहेत.
तेच माहिती आहे.
असं का म्हणजे आज कुणी असं नाव स्वतःचं क्रिएट बन बनवू शकलं नाही म्हणून अ, कारण आजची पिढी तेवढीच मेहनत घेते. काही जण तेवढीच मेहनत घेतायत.
नाही मे अप्रतिम सिनेमे आहेत ग, अप्रतिम सिनेमे आहेत.
हो.
अप्रतिम म्हणजे आम आम्ही त्यावेळेला सिनेमे ते त्यावेळी बघितले नाही, क करणं सोड, बघितले पण नाही असे आता सिनेमे आहेत.
हो, हो. स्टोरी वाईज.
म्हणजे गोंधळ म्हणा, त्यानंतर तो आता थांबायचं नाही, कुर्ला टू वेंगुर्ला, काय सिनेमे आहेत, काय सिनेमे आहेत, काय सिनेमे.
हं. हं, हं. तो पण चांगला होता.
मला वाटतं त्या आता काय होतं आहे, आपले सिनेमे आपल्या सिनेमाच्या प्रवाहात वाहून जात आहेत, बुडत आहेत.
हं.
इतके सिनेमे येतात ना, लोक पण कन्फ्यूज आहेत काय बघायचं.
काय बघायचं?
त्यावेळी आठ सिनेमे, दहा सिनेमे वर्षभरात.
वर्षाला बनायचे. त्यामुळे लोकं वाट पाहायची की आता कुठं कधी रिलीज होतोय.
वाट अगं एक सिनेमा चालला तर पंचवीस आठवडे,
हं.
पंचवीस आठवडे सिल्वर जुबिली.
बरोबर.
दुसरा सिनेमा लागला का तो पंचवीस आठवडे.
हं.
आता सचिनचे, महेशचे पिक्चर सगळे सिल्वर जुबिली नाही तर गोल्डन जुबिली. त्यामुळे लोकांनी छान बघायचे, छान कधी जाऊन तीन महिन्यात सिनेमा बघायचे, दहाव्या आठवड्यात, अकराव्या आठवड्यात, बाराव्या आठवड्यात जाऊन बघायचे सिनेमे.
बघायचे, बरोबर.
आता अकराव्या दिवशी नसतो, अकरा आठवडा सोड, अकराव्या दिवशी सिनेमा नसतो. हा याचं झालं. टेक्निकली वगैरे खूप स्ट्रॉंग आहे सिनेमे आताचे आपले, खूप स्ट्रॉंग आहेत.
हं.
ते होणारच इतक्या काळानंतर.
हं.
पण कथावाईज आणि ते जुने सिनेमे अजूनही तेच बघायचे असे वाटतात का, हेच बघायला पाहिजे, हेच सिनेमे आहेत.
हं.
हार्डली सिनेमे सोडले. पण मी खरं सांगू, मी परीक्षक होतो आता महाराष्ट्र राज्य पुरस्कारला, मी पन्नास पंचावन्न सिनेमे बघितले. पन्नास सिनेमे जर धरले तर पंचेचाळीस सिनेमे अप्रतिम होत्या,
हो.
छान सिनेमे होते. ही क्वालिटी वाढलेली आहे. पण संख्या खूप वाढल्यामुळे ना,
हं, हं, हं.
आणि घरोघरी आता डिरेक्टर झाली, घरोघरी डिरेक्टर, घरोघरी निर्माती, घरोघरी ॲक्टर, घरोघरी रायटर, ते घरोघरी झाल्यामुळे प्रेक्षक कोण बघणार?
हं.
त्याचं उत्तर शोधायला लागेल.
आपण एक फ रॅपिड फायर घेऊया तुमच्यासाठी खास.
या
अभिनय की दिग्दर्शन, काय जास्त मजेशीर?
दिग्दर्शक, दिग्दर्शक
आपण खलनायक बनायचा विचार केला तर कोणत्या हिरोच्या अपोझिट तुम्हाला तो खलनायक बनायला आवडेल?
मला आवडेल नवाजुद्दीन सिद्दीकी हिरो आणि मी विलन.
ओह! वाह! नवाजुद्दीन सोबत काम केलंय आता?
हो, त्याचं पहिलं पिक्चर मुद्दा, सौरभ शुक्लाने डिरेक्ट केला होता आणि त्यात त्याने ते केलं.
कुठला सिनेमा? कुठला? ओह!
त्यात मला माहिती पण नव्हतं तेव्हा, नवाजुद्दीन कोणीच नव्हता, कोणीच नव्हता.
तेव्हा तो कोणीच नव्हता, नसेल. हां.
त्याचे दोन किस्से सांगतो पटकन.
हं.
मी सौरभ शुक्लाला विचारलं, आम्ही ते एक एक सिरियल करत होतो, एक स्टारची मोठी करत होतो.
हं.
कौन है लड़का? अरे विजय, ये लड़का देख, आगे जाके देखना, ये है पतला काला जैसा, हाँ ये देख आगे जाके. तो त्यानंतर एक माणूस आम्हाला सेटवर भेटायला आला होता, दाढी वाढलेली, चष्मा, केस बीस, पाठीला असं गिटारला वगैरे, तो आला असं ऐकून बिकून दाखवलं.
हं. हं.
तो प्रीतम होता.
ओह!
प्रीतम
आपला संगीतकार.
सांगितलं, प्रीतम सेटवर बिचार चालत आला होता, चालत सेटवर आमच्या अंधेरीला.
ओह! हं, हं, हं.
तसे दोन मला ते बघितले मी, सौरभ शुक्लाने सांगितलं यायचं आहे.
हिरे ल लपलेले.
हिरे हिरे हिरे.
<chuckles> तुमचा फेव्हरेट डायरेक्टर पटकन कोण?
पटकन सांगितलं तर राजू हिरानी,
सेटवर सर्वात जास्त हसवणारा सहकलाकार?
अरुण कदम.
ओह!
अरे खतरनाक आहे तो.
हां.
अरे off the screen Arun Kadam, off the screen, Baba Baba बा.
<laughs> <chuckles> कॉमेडी की इमोशनल रोल कोणता चॅलेंजिंग वाटतो तुम्हाला?
Comedy of course.
तुम्ही कधी प्रँक केलाय का आणि कोणावर केला असेल तर?
नाही, कधीच नाही, नाही, कधीच नाही.
नाही? तुम्ही अजिबात नाही केला? तुमचा असा एक डायलॉग जो लोकं परत-परत बोलतात. म्हणजे तुम्ही ऐकता की हा डायलॉग आपला फेमस झालाय.
ओ माझा ह्याचा ऑल the बेस्टचा पत्थर कोण मारलाय
हां, तुम्ही जरा करून दाखवा ना ते.
पत्थर, तो माझे रील्स आहेत त्याच्यावर, रील्स आहेत ते, पत्थर कोण मार रहा है.
हां, हां.
काय होतं, मी बाहेर होतो, संजय दत्त म्हणजे कानावर मारतो, मी बाहेर होतो, तर मी येतो आणि ते गोळ्या चालू असतात.
हं, हं. हं.
मी, ए पत्थर कोण मारा बे, पत्थर कोण मारा है, कौन मारा है पत्थर?
हं. <laughs> आता मला क्लिक झालं.
जॉनी येतो तिकडून बाजू म्हणतो, अबे गोलिया कौन चल रहा है, गोलिया कौन चल रहा है, वही तो बोल रहा हूँ, पत्थर कौन मारा है बे.
<laughs>
<laughs>
<laughs> बरं, इथे संजय दत्तचं नाव घेतलं म्हणून आपलं ते एक नाव राहिलं. संजय दत्त सोबत अ, तुमचा कामाचा अनुभव कसा होता आणि तो कसा आहे? तुम्हाला कसा अ, अनुभव आलाय त्याचा?
गुड. तो माझ्या प्रेमात पडला होता. तो नंतर त्याने माझं एक नाव सुचवलं सिनेमासाठी, म्हणाले भाई ऊपर से नाम तुम्हारा आया है तो तो आपको तो लेना ही पड़ेगा.
ओह!
वो लेना ही पड़ेगा ऐसे बोलो, मैं एक्टर भी ठीक हूँ यार असं.
हं.
पण त्याने नाव सुचवलं होतं माझं आणि त्याच्यावर मी ऑल the बेस्टमध्ये काम केलं होतं.
हं. ओह!
आणि एक मी ॲड ॲड केली होती, एक ॲड फिल्म राजू हिरानी डिरेक्ट केली होती ती फिल्म, आणि मी ती ॲड केली होती.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे आणि नटांना कळतं ना की हा बरा ॲक्टर आहे, ये कॅरेक्टर किती अच्छा आहे, कूल, Very cool.
तो कसा असतो? कूल असतो सेटवर?
हे सगळे शांत झाले आता,
<chuckles> आता. <laughs>
सगळे शांत. त्यांचे रिपोर्ट्स आहेत ना, रेकॉर्ड बा वा. संजय दत्त आणि अजय देवगण हे प्रँक मास्टर म्हणजे इंडस्ट्री पळायची म्हणे.
<laughs>
त्या जे जे सुधारले त्याच्यानंतर आम्ही आलो, मग वाचलो आम्ही.
<laughs>